Welcome to our channel Career Making Guidance. NEET UG 2025 मधील आज 8 डिसेंबर 2025 या दिवशी आपल्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना एक शुभ संदेश देण्यासाठी आलेलो आहे. ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये AACCC म्हणजे आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि सेल्फ फायनान्स किंबहुना मेरिट मॅनेजमेंट कोटा याच्यामध्ये इलिजिबलच्या जी लिस्ट 2 तारखेला पब्लिश झालेली होती, त्या लिस्टमध्ये तुमचं जर नाव असेल तर आपल्याकडे डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये फक्त 10 लाख रुपये डोनेशन आणि दरवर्षी 4 लाख रुपये फीस भरून प्रवरा मेडिकल इन्स्टिट्यूट, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटी असणाऱ्या सर्व BMS कॉलेजेसमध्ये आपल्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठीचा संधी उपलब्ध सध्या सुद्धा आहे. त्याच्यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं त्याच्यासाठी 2 दिवस उपलब्ध आहे. तर BMS मध्ये ॲडमिशन घ्यायची उपलब्ध संधी तुम्ही डावलू नका. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या सेल्फ फायनान्स मधून दरम्यान 30 ते 35 लाखामध्ये डीम्ड टॉप टॉप युनिव्हर्सिटीमध्ये BMS ची ॲडमिशन घ्यायचं आहे, असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं. जय हिंद, जय महाराष्ट्र.